वीज आपल्या अगदी रोजच्या जगण्याचा भाग, म्हणजे बटन दाबलं की प्रकाश. पण ही वीज येते कुठून? आज आपण जरा हेच बघूया, ही ऊर्जा बनते कशी? आपल्याकडे बरीच माहिती आहे यावर. तर अम, सुरुवात एकदम मुळापासून करूया का? म्हणजे वीज तयार होते कशी? काय आहे यामागे?
हो, नक्की. यामागे काही जादू वगैरे नाहीये, हे सरळ विज्ञान आहे. मायकल फॅरेडेचं तत्व आहे ना, विद्युत चुंबकीय प्रवर्तन म्हणतात त्याला.
अच्छा.
अगदी सोपं आहे. म्हणजे तारेभोवतीचं चुंबकीय क्षेत्र बदललं की तारेत वीज वाहू लागते.
ओके.
यासाठी जनरेटर लागतो आणि तो जनरेटर फिरला की वीज तयार होते.
म्हणजे काहीतरी वापरून तो जनरेटर फिरवावा लागतो. ती ताकद कुठून आणायची?
बरोबर. जनरेटर फिरवायला लागतं टर्बाईन. त्याला पाती असतात, पंख्यासारखे.
हम्म.
आणि ही पाती फिरवण्यासाठी मग वेगवेगळे ऊर्जा स्रोत वापरतात. वाफ असेल, पाणी, वारा, यावरूनच वीजनिर्मितीचे प्रकार ठरतात.
सगळ्यात कॉमन म्हणजे कोळसा वापरून औष्णिक विद्युत केंद्र.
हो.
म्हणजे कोळसा जाळायचा, पाणी तापवायचं, वाफ बनवायची आणि त्या वाफेवर टर्बाईन फिरवायचं. सोपं वाटतंय.
हो, प्रक्रिया तशी सरळ आहे, पण याचे परिणाम ते गंभीर आहेत.
तेच तर. म्हणजे प्रदूषण खूप होतं ना? कार्बन डायऑक्साईड वगैरे.
अगदी. कोळसा जाळला की carbon dioxide, sulphur dioxide, nitrogen oxide हे सगळे वायू हवेत जातात.
आणि मग?
मग श्वसनाचे आजार, ॲसिडचा पाऊस, हवामान बदल हे सगळं होतंच. शिवाय कोळसा काही कायम टिकणार नाहीये.
संपणार आहे तो.
हो, अंदाजे पुढच्या दोनशे वर्षात संपेल असं म्हणतात. साठे मर्यादित आहेत त्याचे.
अच्छा. मग दुसरा पर्याय अणुऊर्जा. यात पण वाफेवरच टर्बाईन फिरवतात ना?
हो, पद्धत तीच, वाफेवर टर्बाईन फिरवायचं, पण उष्णता कोळसा जाळून नाही मिळत.
मग?
इथे युरेनियम किंवा प्लुटोनियम सारख्या पदार्थांचं अणुविखंडन करतात, त्यातून प्रचंड उष्णता बाहेर पडते.
फायदा काय मग याचा? प्रदूषण नाही होत.
बरोबर, कार्बन उत्सर्जन होत नाही अणुऊर्जा केंद्रातून, हा मोठा प्लस पॉइंट आहे. पण इथे दोन मोठ्या अडचणी आहेत.
कोणत्या?
एक म्हणजे अणुविखंडनानंतर जो कचरा तयार होतो तो असतो किरणोत्सर्गी, म्हणजे अत्यंत घातक.
बापरे.
आणि त्याची विल्हेवाट लावणं हे म्हणजे काय म्हणतात त्याला, शतकानुशतकांचं आव्हान आहे.
आणि दुसरी अडचण?
दुसरी म्हणजे अपघाताचा धोका. जरी शक्यता कमी असली तरी अपघात झाला तर त्याचे परिणाम खूप भीषण असू शकतात. चर्नोबिल किंवा फुकुशिमा आठवत असेल?
हो, खरंय. बरं, तिसरा प्रकार आहे नैसर्गिक वायू. तो कोळशापेक्षा चांगला म्हणतात.
हो, तुलनेने चांगला. नैसर्गिक वायू जाळल्यावर कार्बन उत्सर्जन कोळशापेक्षा कमी होतं. सल्फर तर नसतोच त्यात, त्यामुळे ते प्रदूषण टळतं आणि कार्यक्षमताही जास्त असते.
पण काहीतरी तोटा असणारच.
पण हा सुद्धा जीवाश्म इंधनच आहे, म्हणजे याचेही साठे मर्यादितच आहेत, साधारण दोनशे तीनशे वर्ष पुरतील एवढे. आणि कार्बन डायऑक्साईड उत्सर्जन पूर्णपणे थांबत नाही, थोडं का होईना होतच.
म्हणजे कोळसा, अणू, नैसर्गिक वायू या सगळ्या पारंपरिक पद्धतींना काही ना काही मर्यादा आहेतच.
म्हणूनच हल्ली हरित ऊर्जा किंवा ग्रीन एनर्जी असं खूप ऐकू येतं. काय आहे नक्की?
हरित ऊर्जा म्हणजे अशी ऊर्जा जी मिळवताना पर्यावरणावर कमीत कमी वाईट परिणाम होतो. म्हणजे पारंपरिक पद्धतींसारखं प्रदूषण किंवा इतर मोठे धोके नसतात.
आणि हे स्रोत परत परत वापरता येतात?
अगदी. हे स्रोत अक्षय आहेत, म्हणजे रिन्युएबल, आणि शाश्वत म्हणजे सस्टेनेबल. उदाहरणार्थ पाणी, वारा, सूर्यप्रकाश, जैविक इंधन वगैरे.
पाण्यापासून वीज, जलविद्युत हे तर खूप जुनं तंत्रज्ञान आहे. धरणातून पाणी सोडून टर्बाईन फिरवतात.
हो, यात काही जाळायची गरज नाही, त्यामुळे हवा प्रदूषण होत नाही आणि पाणीसाठा असेल तर वीज अखंड मिळत राहते.
मग यात काय अडचण आहे? हे तर चांगलं आहे की.
पण मोठी धरणं बांधायला प्रचंड मोठी जमीन लागते. जंगलं पाण्याखाली जातात, गावच्या गावं विस्थापित होतात, नदीच्या नैसर्गिक प्रवाहावर, तिथल्या जीवसृष्टीवर परिणाम होतो.
म्हणजे हे पूर्णपणे हरित म्हणता येईल का यावर प्रश्नचिन्ह आहे.
बरोबर. म्हणूनच मोठ्या धरणांबद्दल वाद आहेत.
ठीक आहे. पुढचा हरित पर्याय वारा, पवनचक्की. उंच खांबावर ती मोठी पाती फिरताना आपण बघतो.
हो, वाऱ्याच्या गतिज ऊर्जेमुळे ती पाती फिरतात, त्याला जोडलेला जनरेटर फिरतो आणि वीज तयार होते. एकदम स्वच्छ ऊर्जा स्रोत आहे हा.
मग याचा वापर अजून जास्त का नाही होत?
कारण यासाठी वाऱ्याचा वेग चांगला आणि सातत्यपूर्ण लागतो. असा वारा सगळीकडे नसतो. त्यामुळे जिथे वाऱ्याचा जोर आहे तिथेच हे प्रकल्प उभारता येतात आणि त्यांना जागाही खूप लागते.
आणि आता येऊया सौर ऊर्जेकडे. सध्या याची खूप चर्चा आहे. सूर्यप्रकाश वापरून वीज.
हो, यात मुख्य दोन पद्धती आहेत. एक आहे सौर घट, म्हणजे सोलर फोटोव्होल्टाईक सेल.
जे घराच्या छतावर लावतात ते?
अगदी तेच. हे थेट सूर्यप्रकाशाचं डीसी विजेत रूपांतर करतात. मग इन्व्हर्टर वापरून आपण घरात वापरतो ती एसी वीज मिळते.
आणि दुसरी पद्धत?
दुसरी आहे सौर औष्णिक, म्हणजे सोलर थर्मल. यात अनेक आरशांच्या मदतीने सूर्यप्रकाश एका ठिकाणी एकत्र करतात.
फोकस करतात.
हो, त्याने प्रचंड उष्णता निर्माण होते. त्या उष्णतेने पाणी तापून वाफ बनवतात आणि मग नेहमीसारखं वाफेवर टर्बाईन फिरवून वीज मिळवतात.
सौर ऊर्जा तर आपल्याकडे भरपूर आहे आणि स्वच्छ पण. मग यात काय आव्हानं आहेत?
सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे सूर्यप्रकाश फक्त दिवसा मिळतो. रात्री किंवा ढगाळ हवामानात वीज निर्मिती थांबते.
म्हणजे वीज साठवून ठेवावी लागते बॅटरीमध्ये.
बरोबर. आणि बॅटरी अजूनही महाग आहेत. दुसरं म्हणजे सौर घटकांची कार्यक्षमता अजूनही साधारण पंधरा ते वीस टक्केच आहे. म्हणजे बराच सूर्यप्रकाश वाया जातोय. अर्थात तंत्रज्ञान सुधारते येत.
तर एकीकडे कोळसा, अणु, नैसर्गिक वायू हे पारंपरिक स्रोत आहेत. वापरायला सोपे, पण प्रदूषण करणारे आणि कधीतरी संपणारे.
हो.
आणि दुसरीकडे हरित स्रोत, पाणी, वारा, सूर्य हे स्वच्छ आहेत, अक्षय आहेत, पण प्रत्येकासमोर स्वतःची आव्हानं आहेत. जागेची उपलब्धता, नैसर्गिक परिस्थितीवर अवलंबून राहणं, सुरुवातीचा खर्च.
अगदी बरोबर. म्हणूनच जगभरात आता हळूहळू हरित ऊर्जेकडे जास्त लक्ष दिलं जातंय.
कारण हे जे जीवाश्म इंधनं आहेत ना, कोळसा, पेट्रोल, नैसर्गिक वायू, हे बनायला लाखो वर्ष लागली.
आणि आपण ते काही शतकात संपवतोय.
हो, त्यामुळे भविष्यातली ऊर्जा भागवायची असेल तर या अपारंपरिक शाश्वत मार्गांचा विचार करणं, त्यात गुंतवणूक करणं खूप गरजेचं आहे.
जाता जाता एक विचार येतोय मनात. आपण पाहिलं की मोठ्या जलविद्युत प्रकल्पांचेही परिणाम आहेत. सौर पॅनेल बनवायला लागणारं साहित्य, त्याची विल्हेवाट याचेही प्रश्न आहेतच. मग खऱ्या अर्थाने म्हणजे अगदी शंभर टक्के हरित ऊर्जा असं काही आहे का? आणि आपल्याला लागणारी प्रचंड ऊर्जा आणि पर्यावरणाची काळजी याचा समतोल कसा साधायचा, हा एक मोठा प्रश्न आहे खरा तर.